नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आम्ही मुंबईला आणि दिवाळीच्या सुट्टीला सीझनला सुट्टी आहे मुलांना म्हणून चाललो आहे. आणि भाऊबीज पण आहे. तर भाऊबीज दरवर्षी आम्ही मुंबईला करतो, कारण बऱ्याचशा बहिणी आणि मुलीचं मुलगीचा भाव वगैरे सगळे मुंबईला असल्यामुळे आम्हाला मुंबईला जावं लागतं. तर आम्ही चाललो आहे मुंबईला. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. चला तर आपण व्हिडिओ कंटिन्यू पाहूया. हो वहिनी, मुंबई जातो. हो, इकडे आमची मावशी पण चालली आहे मुंबईला आता. हे बघा, इकडे आमची मावशी आहे आणि मनोश्री आणि इकडे आमची बॉयलर, आमची बॉयलर बाय मुंबईला चालले आहे सोबत आमच्या. बरं वाटते, किती वर्षांसोबत भेटली. बाय, तू आता पनवेलला उतरणार आहे का कुठे? मग कांदिवलीला. हां, अच्छा. मुंबईला चाललोय दिवाळीला. दिवाळीला बायको म्हणतो मुंबईला चला दिवाळीला, गावाला मजा नाही येत, गावाला कंटाळा आला. आम्ही चालला दिवाळीला, वर्षात जाताव, वर्षभर गावाला डांबून ठेवताव, मग दिवाळी आली की 4 दिवस मुंबईला जातो आम्ही.
हो.
4 दिवस जाऊ, हवाफेर करू मुंबईची. नाही, मुंबईचे गेट ऑफ इंडिया बघून येऊ. गेट ऑफ इंडियाला नेतो, गेट ऑफ इंडियाला नेतो आणि तिकडे फिरवून येतो.
सर्व पिशवी भरून घेऊन येऊ घरी.
वर्षाने एकदा आम्ही जातो मुंबईला. अशा प्रकारे आमचा प्रवास आहे. पाठीमागे पडलो.
बया.
हा.
आई ना वा.
एक पोरगी, एक पोरगा आणि मी आम्ही दोघे पुढे आहे.
खिडकी हवी तरी गेली.
बायकोला खिडकी. इकडे आमच्या मावशी आहेत, तिकडे बाजूला बसले आमचे भावाजी.
दाखवा चेहरा तिकडे बघ.
हा ना, हे घ्या घ्या, हे फटाफट घ्या.
काय आता काय नाही हो.
तर आता आम्ही अर्जंट फटाफट तयार वडा सांबार आम्ही घेतला इकडे.
दोघींनी वाईट
तर आता इकडे गाडीला 10 मिनटं दिलं, 10 मिनटात खायचं आहे ना, म्हणून म्हटलं लवकर. आ गरम गरम भात आला आहे. हा मस्त. हे घ्या रे,
तुझा वाईट आहे. तुला वाईट माझा वाईट माझा वाईट
काय घे, गरम गरम भात खावा.
मला आता वाईट होईल.
घ्या घ्या, थोडा थोडं घ्या, घ्यायचं तुला. बाय घे भात घे, आता पापड खा.
भारी आहे बेबी.
का फटाफट करा ना, गाडी झालं भया. काय टाइमपास करत नाही. आमचे पांढरे मामा आहेत, गावाला चालले आहेत मंडणगडला. मी चाललो आहे मुंबईला. तर आमची आता भेट झाली आहे रामवाडीला इकडे. तर मामा, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमचे खास मामा आहेत हा पांढरे मामा. हां चला चला, हां चला, बाय बाय बाय. मग बाय, चलो. हे कुठला आला? मालाड आला. हे कुठला आला बघ. स्टॉ हे बंद होता, ओपन होता ते. चला तर मित्रांनो, आता आम्ही पुष्पा पार्कला उतरलोय मालाडला. तर चाललो आम्ही इथून आता रिक्षा करून जाणार आहे. <coughs> आमचे मुंबईकरी आले. ते दत्त मंदिर, इकडे दत्त मंदिर आहे बाजूला, दत्त मंदिर आहे इकडे. हा इथे दत्त मंदिर. इकडे आमच्या भावाजींची रूम आहे आतमध्ये, इकडे आतमध्ये. जी नमस्कार, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हा भावाजी आले लांब न्यायला, स्टँडला न्यायला आले. दमलाव. हा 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 ऋतुबाय कशी आहे? अरे वा, लाडू बिडू झालं वाटतं तयार. हा अरे आला आज 2 मिनिटात तिथं यायचा तो. अरे वा वा, एक नंबर. कसा
मस्त.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा वहिनी. अरे बॅग तरी धर, दमला. हा या माझ्या भाच्या आल्यात, ऋतुजा आणि आमचा पाखरू, आणि आमचा इकडं वाघ, हा माझा भाचा. चला गणपती बाप्पा मोरया देवा. आणि कृप आला. ही आमची वहिनी, ही आमची वहिनी. <laughs>
तुला तुमचीच कमतरता इथं.
एक नंबर. काय आहे? शेवपुरी, पाणीपुरी, रगडापुरी खा मस्त, एक नंबर, जबरदस्त. आणि घरी बनवलेली पाणीपुरी आहे आमच्या ऋतुजा बाईनी. हे बघा इकडे.
शेवपुरी.
नंबर.
काढून खा, नाही तर दावायला लावू.
तर अशा प्रकारे इकडे शेवपुरी बनवल्या वहिनीने आज. आणि मागे आलो होतो तेव्हा आपण पाणीपुरी वहिनी केली ना, वहिनी मागे पाणीपुरी बनवली होती ना, एक नंबर पाणीपुरी. वहिनी आमची पाणीपुरी रसोई बनवणं एक नंबर आहे. हो, आमची वहिनी आहे इकडे.
तेव्हा तुम्हाला बोलली आता की घ्या आणि खा तुम्ही.
वहिनी ही चटणी जास्त टाका,
ही फ्रीजमध्ये राहतं,
यांना आवडतं जास्त, यांना आवडतं.
वहिनी ही जास्त टाका चटणी, मला लय आवडते.
ही फ्रीजमध्ये राहतच चटणी.
हां बस, नाही बस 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 बस,
अजून पाहिजे सांगा.
अशी याची चटणी बनवा आणि चिडायचं आहे ना, वडे बनवा,
लय एक नंबर झालं आहे.
भावाला वाटतं मी पण.
त्या चटण्या टाका, एक नंबर.
आहे ना, बस बस झालं. चला, ही आमची दुसरी डिश झाली आहे. एक डिश खाऊन झाली, आता दुसरी डिश घेतली आहे आम्ही. शेवपुरी घरामध्ये पाहिजे तेवढी खावा. तर मित्रांनो आम्ही इकडे मुंबईला आलो आहे आणि योगायोगाने माझे बंधू आणि माझे गावातले मित्र, वर्गमित्र सुनाद भानशे आणि त्यांच्या सौ या ठिकाणी आमच्या भावजांच्याकडे आलेत आणि दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्वजण भाऊबीजला जेवायला आलेत. भाऊबीज झाले आणि आता बिर्याणीवर ताव मारताय सर्वजण. कधी बिर्याणी येते वाट बघत होते सगळेजण. झाले आणि बिर्याणी एकदम मस्तपैकी झाले आहे. आणि इकडे आमचा पाखरू आला आहे इकडे, अजून जेवायचा बाकी आहे. नाही बाबू, पाखरा जेवलास? अरे वा, बिस्कुट खातोय. अरे वा वा वा, हा का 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 का, हा वा वा. इकडे आमचा पाखरू आला आहे जेवायला. भाऊबीज झालेली आहे आणि आता मस्तपैकी सगळे बसतात, परिवार बसून जेवतोय आम्ही इकडे. मी एकटाच बाकी आहे, औंढ्या गिलताय आणि बाकी सगळी जेवण बहुतेक झाले, ताव मारला आहे. आहे मला पण शिल्लक आहे ना हो भाऊजी, शिल्लक आहे ना, आता संपवायचा सर्व.
इकडे आमच्या वहिनी जेवायला आल्यात, बारकी वहिनी, मोठी वहिनी आणि इकडं बायको जेवताय. आणि इकडे आमची पाखरू, आमची मनोश्री भाचा, आणि इकडे आमचा वाघ आलाय. आणि इकडे आमची ऋतुजा बाय, भावाजी ताव मारतात, मटणावर ताव मारतात भावाजी, बिर्याणीवर हे भावाजी लाजतात.
म्हणून मला नाही माहित ग.
इकडे मी मना पण बघा. हा कसा वाटतंय, मजा वाटते ना
तुझी आवाज
या मटणावर ताव मारायला.
त्या बोक्यात टाकू आधी.
आमचा बाबू कुठं आहे? बाबू कुठं आहे? अरे वा बाबू, बिलातनं बाहेर ये.
अगो हात
नाही.
राहणार आहे 2-3 दिवस अजून.
काय
काय सांगा
मी येईन तिला घेऊन.
मामा सोडल तिकडे.
हा खा, मरतान आल्यास मरतान परत भेटणार ना
काका
त्यांना नको
असा.
मी घेऊन जाय.
सांगू, मी अजून राहिले तिथे.
मार ताव मार असा, संध्याकाळच्या घरी पण घे थोडा.
मला प्रॉमिस तिला हॉटेलला घेऊन जाणार, तिला नाही घेऊन गेले.
हा आहे थोडा घरी घे.
इथं पण खायचं तर घरी पण घ्यायचा.
ते बोलते आले.
हा संध्याकाळच्या घरी घे.
घेऊ उंच नको पाय.
हे घे. काय करायचं? हे पैसे काय करायचे?
ते बाबूला दिले. हा जा मम्माकडे. अगं अगं, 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 बापरे, केसा वडलं माझे.
काय माहिती.
दे, दे, दे.
बाबू
केस मागे घे.
बा.
अरे वरती नसतं लावायचा.
ती फोटो आधी बघ, फोटो एक नंबरची.
ए रुणाल, तुला पण वरती चिपकवला.
माझ्या पोराने तुला 20 रुपये, तुला 20 रुपये,
भरपूर मोठा प्रँक झाला.
20 रुपये काय रे दिलं?
बघ ना देऊ इकडे.
बुट घेऊन या आमच्या.
51 रुपयाची बुट.
तू आता किती देतात आता तू विचार कर.
ए धन्य.
माझ्या पण पडा.
या नाक घासून घ्या, नाक घासून घ्या. हा.
बस.
आशीर्वाद दे.
नेऊ टी शर्ट ठेव तुझा.
कणा.
ए मनसर, हा तुझा आहे ना?
दीदी, फोटो नको काढू. नाही काढत, नाही काढत. ठेव.
गप घे. पड.
तो पडणार नाही, आधीच सांगते.
पड गप. अरे पड.
नाक घास, नाक घास, नाक घास.
ए, माझ्या पडा, मी मोठी आहे.
पाया पड.
पडा.
ठीक आहे.
छोटा बसलाय.
ए बापडे.
ही आमची दिव्याची आई आहे, राजापूरवाली. आणि इकडे आमचा बाबू काय ध्रुवांश, काय नाव ध्रुवांश. तर अशा प्रकारे मी इकडेच राहतो. आल्यानंतर आमची संपूर्ण घरची फॅमिली सगळी कामाला गेली आहे आणि दरवर्षी दिवाळीला येतो आम्ही इकडे. आणि अशा प्रकारे दिवाळीला आलो आहे दिव्याला आणि आता चाललो आहे मी घरी. आणि आई कधी जाणार गावाला?
मे महिन्यात, मे महिन्यात. ए ध्रुवान चल, हा बघ, ए ध्रुवान हाय कर, हाय कर बबले, हाय कर.
हाय कर बाबा. हाय कर.
अरे वा, एक नंबर. <laughs> चला तर मित्रांनो, आता मी जातोय.
त्याचं ठीक हे लावताना काढतो ना.
हम्म. हम्म.
बस.
आता अशी
तर बघ.
म्हणून चाल घे.
हा असं देता.
खाताना काढ.
हां.
अच्छा.
एवढा मोठा खाऊ लाडू. आता नंतर.
हा.
तर मित्रांनो, ही आमची मनीषा बाया आणि ती पलक आणि ही आर्या, दोन मुली आहेत. तर भाऊजी कामावर गेलेत. अशा प्रकारे मी इकडे आता भाऊबीजसाठी आलो आहे खास. तर मित्रांनो, आमच्या मनीषा बायाला या भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दरवर्षी आम्ही भाऊबीजसाठी खास येतो इकडे. तर आमची ही पलक आणि इकडे आर्या, हे बघ आर्या. तर दरवर्षी भाऊबीजसाठी मुंबईला खास येतो आणि आम्ही खूप वर्षापासून भाऊबीज करतो. आमच्या बाहेरचं गाव आहे आमकोली. आमकोल, मनीषा आडेकर, आमकोली गावची माहेरचं नाव आहे. व्हिडिओ काढतोस ना?
इकडे इकडे लाईट आहे.
हां.
हां,
बस झालं.
इकडे ना जरा लाईट आहे जरा.
ठीक आहे.
हम्म.
ताईला पण जरासा
फॅन चालू, फॅन चालू करू.
आले ना.
हम्म. हम्म. हम्म.
तर मित्रांनो, ही माझी बहीण आहे मानलेली, शकुंतला ताई, जे मी सांगतो ना, ती ही आमची शकुंतला ताई, दापोलची कुडावले गावची. आणि आज जवळजवळ 25-30 वर्षापासून आमची भाऊ बहिणीचं नातं आहे. आणि आम्ही दरवर्ष भाऊबीजेला येतो, रक्षाबंधनाला येत नाही कारण तेव्हा वेळ नसतो. तर अशा प्रकारे सगळे त्यांची फॅमिली आहे. आता आमच्या त्यांची पोरगी आहे इकडे. बाई ये इकडे, ये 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 ये. ही आमची छोटी भाचीची मुलगी, म्हणजे ती भाविका, हां आमची भाची आहे. आणि इकडे भाचा, अरे हा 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 हा, ही भाचीची मुलगी आहे छोटी आमची शिवाज्ञा.
हा. शिवाज्ञा.
आणि आमची जयूबाई आहे ना, ती आमची व्हिडिओ शूटिंग काढते <laughs> म्हणून गडबड झाली आहे. आणि ही आमची भाची भाविका आणि हा आमचा लाडका भाचा. तर अशा प्रकारे हा आमचा संपूर्ण परिवार आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत दिव्यामध्ये. अशा प्रकारे दरवर्षी भाऊबीजला आम्ही इकडे येतो आणि सगळ्या कुटुंबाला आणि आमच्या ताईला खास करून खूप खूप भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. चला.